नमस्कार. सावित्री शक्तिपीठ, पुणे, महाराष्ट्र. मी विद्या सोनुले, राहणार मेंढकी, जिल्हा चंद्रपूर. आयुष्यात मन भरून जगायचं, मन मारून जगायचं नाही, यावर मी आज दोन शब्द बोलणार आहे. मुंगी स्वतःच्या वजनापेक्षा पन्नास पट ओझं ती ओढत नेऊ शकते. यावरून माणसाला एक आदर्श मिळतो तिच्या कृतीवरून की आपण सुद्धा मनात आणलं तर कठीण आणि अवघड कामसुद्धा तुम्ही जिद्दीने तडीस नेऊ शकता. आपल्या आयुष्यामध्ये समजा सुख आलेलं असेल तर ते आपण उपभोगायचं, परंतु ते मिरवत नाही बसायचं. आणि समजा आयुष्यामध्ये दुःख आलेलं असेल तर ते आपण पचवायचं, पण गिरवत बसायचं नाही. ही जीवनाची खरी रीत आहे. आयुष्यामध्ये एक क्रिकेटर बॅटिंग करणारा एकच असतो, परंतु त्याला त्याचा झेल घेण्यासाठी मात्र अकरा लोक टपलेली असतात. आयुष्याचंही तसंच आहे. एखादा व्यक्ती जर चांगलं काम करत असेल ना, तर त्याला नावं ठेवण्यासाठी अनेक लोक टपलेली असतात. आणि म्हणून आपण आपलं आयुष्य जगत असताना मन भरून जगायचं, मन मारून नाही. कारण आपला इथला मुक्काम किती आहे हे कुणालाच सांगता येत नाही. तर आनंदात जगा आणि सुखी राहा. नमस्कार.